पैलवान अतुल भाऊ धांडे, पैलवान
सागर मोहोळकर
निळा कास्टूम
वैभव
वाशिम.
परिधान केले Shivraj Rakshe पैलवान आलेले आहे.
पवार, पैलवान गणेश शेळके, पैलवान अभि धांडे आणि पैलवान अजय नेटके.
पवन घोणारे अमरावती पहिला पुकार. घोणारे पैलवान अमरावती टीम मॅनेजर नोंद घ्या.
ही कुस्ती लावण्यासाठी मान्यवर मंडळी आलेले कैलास भाऊ लांडे भोसरी, तसेच विलास भाऊ लोहिरे पिंपरी चिंचवड, अजय भाऊ कामटे फुरसुंगी, अशोक भाऊ भोसले.
पवन घोणारे अमरावती पहिला पुकार, मॅट वरती या पैलवान. अमरावती टीम मॅनेजर नोंद घ्या.
आष्टी तालुका कुस्तीगीर संघ अध्यक्ष राहुल भाऊ जगदाळे उपस्थित आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
मॅट वरतील पाहुण्यांना मी विनंती करतोय, मॅटवरती गेलेल्या जे चपला घालून गेलेले आहेत, पादत्राणे घालून जे मॅटवरती गेलेले आहेत त्यांना मी विनंती करतोय, मॅटचं पावित्र्य आपण जपावं, विनंती बरं का.
कर्जत तालुका कुस्तीगीर संघ कार्यकारिणी हे मॅटवरती उपस्थित आहे.
0-5 न कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक 1 वर.
ऋषिकेश भाऊ धांडे अध्यक्ष,
पवन घोणारे अमरावती दुसरा पुकार, अमरावती टीम मॅनेजर नोंद घ्या.
रणजित भाऊ घनवट कार्याध्यक्ष, ओंकार भाऊ गुंड, पैलवान किरण नलवडे, पैलवान अतुल धांडे, पैलवान वैभव पवार, पैलवान गणेश शेळके, पैलवान अभि धांडे, पैलवान अजय भाऊ नेटके आणि त्यांचा सर्व मित्र परिवार मॅट क्रमांक 2 वरती.
30 सेकंदाची विश्रांती. चालू कुस्तीचा स्कोर आहे माती आखाडा क्रमांक 1 वर 0-5.
संपलेल्या कुस्तीमध्ये जितेन सोलापूर विजयी.
आला
सर्वांच्या आशा, महाराष्ट्राच्या आशा लागून राहिलेला वेता शेळके लढतोय.
ओ वा,
महाराष्ट्र केसरी गादीवरची लढत आता
पाहुण्यांच्या शुभ हस्ते
चालू होणार आहे. महाराष्ट्राचा.
कुस्ती लावण्यात आली.